नागपूरमध्ये अडीचशे घरं दिली म्हाडाची. पण मला सांगा, भीक मागणारी लोक म्हाडाच्या घरांचा हप्ता फेडणार कुठून?
नाही. त्याची अमाउंट पण नक्कीच.
कुठून येणार ना? एका सैनिकासाठी जो देशासाठी शहीद झाला त्याच्यासाठी जर अंत्यविधीला जागा मिळत नसेल तर आमच्यासारखे भीक मागणाऱ्यांचं काय? मग एकीकडे तुम्ही त्यांना देव मानायचं, त्यांना पूजनीय करायचं, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि दुसरीकडं जेव्हा ते रूम भाड्याने मागायला येतात तेव्हा शेजारी त्यांना रूम भाड्याने द्यायचा नाही.
कोणत्याच योजनेचा लाभ नाही मिळत, म्हणजे घरकुल योजना वगैरे त्यांचाही
नाही. आत्ता बघा, काही काही ठिकाणी आम्ही पर्सनल लेवलला स्थानिक शासनाशी हे करून प्रयत्न करतोय. नागपूरमध्ये अडीचशे घरं दिली म्हाडाची. पण मला सांगा, भीक मागणारी लोक म्हाडाच्या घरांचा हप्ता फेडणार कुठून?
नाही. त्याची अमाउंट पण नक्कीच.
कुठून येणार ना? तुम्ही त्या त्या लोकांना त्या लोकांकडनं मंथली सॅलरी शीट थोडी त्यांच्याकडे की जे हप्ता फेडतील ते. तर आत्ता आपल्या त्या अहिल्यानगरमध्ये काही ठिकाणी झिरो याच्यामध्ये घर बांधून देण्याचा प्रयत्न चाललाय, पण हा काही हा अपवाद आहे.
हे पूर्ण राज्यभर किंवा पूर्ण सगळ्याच तृतीयपंथीयांची समस्या तरी सुटलेली
बिलकुल नाही. इथली काही पदाधिकारी सेन्सिटिव्ह आहेत, काही प्रशासन <clears throat> sensitive आहेत, म्हणून हे सगळं होतंय. पण राज्यभर ही अवस्था आहे का? तर नाही. राज्यभरामध्ये अजूनही तृतीयपंथीयांना त्यांचं स्मशानभूमी नाही आहे. आणि इतर जातीय, इतर धर्मीय, म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगते मी, बुलढाण्यामधली केस आहे. जेव्हा पुलवामा झालं होतं त्याच्यानंतर परत एकदा नक्षली अटॅकमध्ये काही सैनिक मारले गेले. त्यातले एक सैनिक हे दलित जातीचे असल्यामुळे त्यांच्या गावातल्या लोकांनी त्यांना अंत्यविधीला जागा दिली नाही. ही पेपरातली गोष्ट आहे, तुम्ही सर्च करून काढू शकता गुगलवरनं. तर एका सैनिकासाठी जो देशासाठी शहीद झाला त्याच्यासाठी जर अंत्यविधीला जागा मिळत नसेल तर आमच्यासारखे भीक मागणाऱ्यांचं काय? जेव्हा आम्ही अंत्य आणि आमचा समाज आहे, हजारो वर्षाची परंपरा आहे आमच्या समाजाला इथे, तर आमच्या काही अंत्यविधीच्या चालीरीती, परंपरा, रूढी असतील त्या फॉलो करायला आम्हाला मिळत नाहीत. आणि स्मशानभूमीची विशिष्ट जागा नाही. आत्ता कुठं अहिल्यानगरमध्ये आपल्याला स्मशानभूमीसाठी जागा मिळाली आहे. तर महाराष्ट्रभरातल्या तृतीयपंथीयांचा प्रश्न अजून जशाला तसा ऐरणीवर आहे. त्यांच्याकडे स्मशानभूमी नाही, घरकुल नाही, त्यांच्यासाठी सामाजिक सुरक्षा नाही. दिल्लीतल्या गरिमागृह म्हणून एक योजना काढली सरकारने आणि त्या गरिमागृहामध्ये ट्रान्सजेंडर्सना ट्रेनिंग आणि बाकीचं सगळं. त्या गरिमागृहावर स्थानिक गुंडांनी हल्ला केला
नाही.
आणि त्यांना मारलं. तर असं खूप साऱ्या हायरार्कीज आणि याच्यामध्ये सध्या आम्ही गुरफटलेलो
म्हणजे बघायला गेलं तर एक एकीकडे आपण कुंभमेळा, महाकुंभ होतो, त्याच्यामध्ये किन्नर आखाडा आहे, त्याच्यामध्ये पूजनीय आहेत.
आहे.
परंतु जर विचार केला एक सामा म्हणजे सामाजिक रचनेत किंवा विविध योजना आणि ल- सरकारने दिलेले लाभ पाहतात तिथे पूर्णपणे वगळण्यात आलंय.
तर मला एक अ, म्हणजे असं वाटतंय, की आपण आता बोलला, की शा म्हणजे शाळेचा पण विषय निघाला होता. तर मग शाळेत किंवा मग अ, तृतीयपंथी लोकं असं म्हणजे त्यांच्यासाठी वेगळ्या स्कीम्स, फेलोशिप किंवा स्कॉलरशिप अशा योजनांचा लाभ मिळतो का किंवा आहेत का असा काही?
अं, अजून एज्युकेशन पॉलिसी महाराष्ट्र शासनाने काही डिक्लेअर केलेली नाही आहे. आम्ही खूप दिवसापासून मागं आहोत की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. आणि मला असं वाटतं की तुमच्या मानवी उत्थानाचा सगळ्यात बेस पाया हा ज्ञान ज्ञान आहे आणि ते मिळणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच. कारण
त्याच्यासाठी एज्युकेशन पॉलिसी पाहिजेत आणि महाराष्ट्र शासनाने एज्युकेशन पॉलिसी दिला नाही. दुसरं एक कंपॅरिझन तू सांगितलंस मला आणि मला असं वाटतं त्याच्यावर बोलावं. मी नेहमी बोलते, मलाही मी बाहेर जेव्हा निघते तेव्हा लोक पाया पडतात माझ्या आणि
हो, म्हणजे एकीकडे मखरात बसवलं जातं, पूजनीय मानलं जातं आणि दुसरीकडे पुन्हा तीच अवहेलना होते.
हां, तर अ, भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये भारतीय संस्कृतीतल्या लोकांना पापक्षालनासाठी साबण वापरण्याचा फार अ, मोह आहे.
हो, हो.
त्यांच्या बाथरूममध्ये जसा साबण असतो तसा ते स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यातही पापक्षालनासाठी एक साबण वापरतात आणि त्याच्यासाठी ते वेगवेगळ्या समुदायाचा वापर करून घेतात. मग ते रस्त्यावरचे भिकारी असतील, मग तृतीयपंथी असतील, आराधी जुगती असतील किंवा इतर काही जनजमा जाती आहेत, त्यांच्याकडनं ते पापक्षालन ते करून घेतात. मग एकीकडे तुम्ही त्यांना देव मानायचं, त्यांना पूजनीय करायचं, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि दुसरीकडं जेव्हा ते रूम भाड्याने मागायला येतात तेव्हा शेजारी त्यांना रूम भाड्याने द्यायचा नाही. एकीकडे ते त्यांना तुम्ही त्यांचे पाया पडायचं, त्या म्हणजे मला अगदी गायनोकॉलॉजिस्टचं काम करून घेतात की ओटी भरा म्हणजे आम्हाला लेकरू बाळ होईल.
हो, म्हणजे अ, शुभ कार्य असेल तर बोलवतात, आवर्जून बोलवतात.
हां, हां, ते हां ते करून घेतात. आणि दुसरीकडे तुम्ही तुमच्या क्लासमध्ये जर एखादी Transgender असेल तर तिला तुम्ही बरोबरीने घेऊन सन्मानाचं जीवन देत नाहीत. तर हा दोगलेपणा आहे या सोसायटीचा की तसं वागवलं जातं. तुम्ही भीक पाहिजे ती मागा, सगळं देऊ आम्ही, फक्त एंट्रन्स नका मागू कम्युनिटीमध्ये, समाजात यायचं तुम्ही हे नका मागू रस्ता, तुम्ही बाहेर राहा, तुम्हाला आम्ही सगळ्या सुविधा पुरवतो.
की
तर ही भारतीय मानसिकता आहे. एकतर त्याचा स्वीकार करायचा नसला तर त्याचं दैवीकरण केलं जातं आणि ते दैवीकरण या पद्धतीने केलं केलेलं आहे. <clears throat> माझा त्याला आक्षेप नाही आहे, आमची फोटो त्याच्यावरच चालतात, पण किमान माझ्या पुढच्या पिढीचं, जसं तुम्ही तुमच्या मुलासाठी फ्युचर बघता,
म्हणजे एक असं कुठं वाटतं, की माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे जो तुमचा, तो हिरावला जातोय.
काढलंयच ना पूर्ण, देवच केले डायरेक्ट. हे बघ, तुकारामांची गाथा भगव्या कपड्यात गुंडाळून त्याला रोज दोन फुलं वाहिले, याचा अर्थ तुकारामांचा सन्मान करता असं नाही होत.
हो.
संत तुकारामांची गाथा तुम्हाला खाली काढावी लागणार, ती वाचावी लागणार, त्यांची बंडखोरी समजून घ्यावी लागणार, त्यांनी इथल्या वैदिकांना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पण शोधावी लागणार, तेव्हा तुम्ही त्यांचे पायी.
नक्कीच.
पण तसा तुकाराम महाराज हजम होणं शक्य नाही. मग तुकाराम महाराज कुठला सांगायचा, तो पोतीत गुंडाळून ठेवायचा.
आणि मग त्यांच्या हा हा सगळ्यांना मान्य, सगळ्या, फक्त त्यांची बंडखोरी, वैदिकांना विचारलेले प्रश्न ते त्यांना मान्य.
पोथीत गुंडाळलेला तुकाराम सगळ्यांना तुकाराम महाराजांना सगळ्यांना.
तसंच आमच्या कम्युनिटीचं पण आहे की आम्ही असे सगळ्यांना प्यारे होतो. तुमच्या ओट्या भरायला, तुम्हाला आशीर्वाद द्यायला, तुमच्या घरात शुभकार्यात नाचायला, तुमच्या देवी देवतांना जागं करण्यासाठी, तुमच्या सगळ्या लेकराबाळांचं कल्याण करण्यासाठी, पण समाजाचा भाग म्हणून आमचा सहभाग तुम्हाला नकोय. म्हणून हे अशा पद्धतीचं काम चाललं.